तुम्ही बघू शकता आपली कांदा भजी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे ती. कांदे भजी बनवण्यासाठी आपल्याला तीन कांदे, हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आता आपण त्याला पाच मिनिटं पाणी सुटेपर्यंत ठेवणार आहोत. सुटलेले धने टाकून घेऊया, तेल टाकून घेऊया. कांद्याला आता पाणी सुटलेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये पिठं मिक्स करून घेणार आहोत. अर्धा लिंबाचा रससुद्धा टाकून घेणार आहोत. तांदळाचं पीठ दोन चमचे टाकून घेऊया आणि बेसन पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ आपण यासाठी टाकले की ते भजी आपले कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलं. आपण उकळलेलं तेलसुद्धा त्याच्यावर मोहन म्हणून टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली कांदा भजी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे ती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.